उन्हाळा सुरू झाल्याने सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणातील पाण्याचे योग्य नियोजन करा, अन्यथा अधीक्षक अभियंता व प्रशासक लाभक्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयासमोर शेतकरी आणि जनावरांसह आंदोलन करण्याचा इशारा माऊली हेगडे यांनी दिला आहे. उन्हाळ्याची सुरुवात होताच जिल्ह्यातील शेतकरी तसेच गावागावातील नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतात. मागील वर्षी उजनी धरण शंभर टक्के प्लस भरून देखील योग्य नियोजन न केल्याने सध्या धरणात सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होईपर्यंत उन्हाळ्यात जिल्हावासियांना पाण्याचे योग्य नियोजन व्हावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी केली. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी या उजनी धरणासाठी अधिग्रहण केल्या गेल्या. उजनी धरणासाठी सोलापूर जिल्ह्याचे खूप मोठे योगदान आहे. मात्र धरणाच्या पाण्यावरच बाहेरचे अनेक जिल्हे हक्क गाजवत आहेत. धरणासाठी विस्थापित झालेले अनेक संसाराची आज देखील घडी बसलेली नाही. त्यामुळे पाणी वाटप धोरणात प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्याचा प्रथम विचार व्हावा. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था प्रत्येक वर्षी जिल्हावासियांची होते. सोलापूर जिल्ह्याला पाणीपुरवठा होणाऱ्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून तसेच भीमा आणि सीना नदीच्या माध्यमातून जिल्हावासियांना चार आवर्तन पूर्ण क्षमतेने देण्यात यावीत. सध्या उन्हाळा सुरू असून गुरुवार सहा मार्च पासून एक आवर्तन उजनी धरणातून सोडले असून सुरुवातीला पाचशे क्युसेकने सोडलेले पाणी आज बाराशे क्युसेक्सने सुरू आहे. पावसाचे आगमन लांबले तरी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांची फरफट होऊ नये, त्यामुळे उजनी धरणातील पाण्याचे काटेकोरपणे नियोजन करण्यात यावे आणि मागील दहा वर्षांपासूनचा जिल्हावासियांना उजनीच्या पाण्याचा हिशोब द्यावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.